नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
श्री संत विठ्ठलेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ परळी वैजनाथ द्वारा संचलित कैलासवासी वसंतराव नाईक प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा आनंदनगर अंबाजोगाई येथे चौदा जुलै रोजी मातृसंस्थेच्या एकतीसव्या वर्धापन दिनानिमित्त आपुलकीच्या गाठीभेटी, माजी विद्यार्थी स्नेह मेळावा व कृतिशील सुलभक सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्काउटच्या विद्यार्थ्यांनी पाहुण्यांचे जोरदार स्वागत केले. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी संस्थापक सचिव अनिल रामधन राठोड यांची तर उद्घाटक म्हणून national I C T award दोन हजार अठराने सन्मानित झालेले आनंद बालाजी अनेमवाड, तर प्रमुख पाहुणे म्हणून लातूर आश्रमशाळेचे संस्था संचालक मानवेंद्र केंद्रे, महाराष्ट्र आश्रम राज्य शाळा संस्था चालक संघ मार्गदर्शक शेषराव चव्हाण, योगेश्वरी नूतन विद्यालयाचे शिक्षक भागवत मसने, मुख्याध्यापक संतोष राठोड यांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक करताना मुख्याध्यापक संतोष राठोड यांनी या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती दिली आहे.
मला असा मॅसेज द्यायचा किंवा आपल्या प्रत्येक गोष्टीतून, आपल्या प्रत्येक कृतीतून आपला मॅसेज गेला पाहिजे. आपण कोण आहोत, काय आहोत, काय करत आहोत, आपल्या प्रत्येक असण्याचा नसण्याचा आपल्या ह्या सगळ्या गोष्टीवर या समाजावर सगळा परिणाम होतो. मित्र हो, एवढं लक्षात ठेवायचं की आपण सगळ्यांनी आता बरेच मुलं आता खाजगीमध्ये बोलतात, समोर बोलतात, सगळ्या गोष्टी आहेत. त्या काळी ही शाळा नसती तर आमचं शिक्षण झालं नसतं, ही वास्तविकता आहे. आज आपण कुठं आहोत त्यापेक्षा आपण त्या वेळेवर ह्या शाळेने आपल्याला काय दिलं, मग ही शाळा देऊ शकली असती का? नाही. शाळा आहे, पण शाळा ही कशाच्या माध्यमातून चालली? शासन, शासनाच्या माध्यमातून चाललेली. शासन म्हणजे कोण? तर तुम्ही, आम्ही. आपल्या टॅक्समधून, आपल्या सगळ्या गोष्टीतून ह्या गोष्टी घडत असतात. तर हे आपला हा समाज हा आपल्यासाठी करत असतो. जे काही आपल्यासाठी शिक्षण किंवा ज्या काही गोष्टी आपल्या, ज्या काही सुविधा आपल्याला ज्या मिळाल्यात ह्या आपल्या समाजातून मिळाल्यात. मग ह्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, ही जाण आपण ठेवली पाहिजे.
या कार्यक्रमात कृतिशील शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. एन एम मुंडे गुरुजींचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांना दहा हजार रुपये रोख रक्कम देण्यात आली. तसेच एल बी फड गुरुजी यांचाही कृतिशील शिक्षक म्हणून सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांनाही दहा हजार रुपये रोख सन्मान चिन्ह व सत्कार करण्यात आला.
शिक्षण हे परिवर्तनाचं साधन आहे असं आपण सगळेच मानतो.
आणि सत्य आहे. हे शिक्षण हे परिवर्तनाचं साधन आहे आणि त्यानं मात्र आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक परिवर्तन होत असतं. हे आज जे या ठिकाणी माजी विद्यार्थी आपल्या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्याकडे जर आपण पाहिलं तर हे आपल्या निश्चितपणानं जाणवतं की शिक्षण हे परिवर्तनाचं साधन आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांनी या आश्रमशाळेमध्ये शिकले आणि आज माजी विद्यार्थी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून ही शाळा म्हणजे एका वंचित विद्यार्थ्यांना समर्पित भावनेनं काम करणारी आश्रमशाळा आहे. म्हणून आपण प्रत्येक वर्षी नव्यानं वंचित समाजातील मुलं या ठिकाणी येतात, पुन्हा नंतर पुढे जातात आणि पुढे जाऊन मात्र समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येत असतात आणि मुख्य प्रवाहामध्ये आल्यानंतर त्यांची आर्थिक आणि सामाजिक प्रगती होत असते.
या कार्यक्रमात माजी विद्यार्थ्यांचा फेटे घालून सन्मान करण्यात आला, तसेच विद्यार्थ्यांचा परिपाठही घेण्यात आला. यावेळी प्रमुख उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले आनंद अनेमवाड यांनी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या, तसेच या कार्यक्रमाचे कौतुकही केले.
तुम्ही खूप चांगल्या ठिकाणी राहताय, खूप चांगल्या ठिकाणी निवासी शाळेमध्ये शिकताय. आणि एक लक्षात ठेवा, या शाळेमध्ये जर तुम्ही शिकला नाहीत ना, तुम्ही कोणत्याच शाळेमध्ये शिकणार नाहीत. का नाही शिकणार? कारण जिथे तुम्हाला त्रास होत नाही तिथे माणूस घडत नाही. लक्षात ठेवा, जिथे तुम्ही तुम्हाला थोडा त्रास होतोय, काहीतरी कमी पडतंय, तिथून तुम्ही न मिळवण्यासाठी प्रयत्न करता. मला माहित आहे, मा मी जेव्हा माझ्या पैशाने जेव्हा मी स्कूटी विकत घेतली तेव्हा मला इतका आनंद झालेला की स्कूटी घेतली. आणि वडिलांनी जेव्हा दिली होती त्यावेळेस मी कशी पण वापरायचो, आपलं कुठं पण जायचं. आणि ते माझी स्कूटी असले का मी त्याला एकदम मग पुसत बसायचो. का? कारण मी कमावलेली आहे. पैसे कमावणे काय असतं हे जे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत तुम्ही खऱ्या शिक्षणाचा अर्थ तुम्हाला कळणार नाही.
अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेच्या जुन्या आठवणींना माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांना भेटून सेल्फी घेऊन आनंद व्यक्त केला आहे.
ह्या शाळेमध्ये येण्यासाठी काही योग्यता बघितली जात नाही, फक्त विद्यार्थी आणि टी सी एवढीच एवढाच क्रायटेरिया बघून ॲडमिशन दिला जातो. आणि ह्या क्रायटेरिया क्वालिफाय केलेला विद्यार्थी पुढे तो कोणत्याही क्रायटेरिया क्वालिफाय करण्याची एवढी ताकद ठेवतो, एवढी ताकद ही शिक्षण संस्था देते. मोठ्या शिक्षण संस्थेमध्ये क्वालिफाय क्रायटेरिया बघून ॲडमिशन दिलेले विराज मोठ्या पदावर जातात, पण या शाळेमध्ये कोणताही क्रायटेरिया न बघता उच्च अधिकारी पदाधिकारी घडवणारी ही माझी आश्रमशाळा, याच्या खूप जुन्या आठवणी आहेत. आणि ही आश्रमशाळा अशीच वाढत राहो, आम्हाला पुढील कार्यक्रमासाठी असंच बोलत राहो.
या ठिकाणी लहान मुले मोठे झाले की शिक्षकांना ओळखता येत नाहीत, परंतु मुलं शिक्षकांना कितीही मोठे झाले तरी विसरत नाहीत, असे सांगताना गुट्टे गुरुजींनी अधिक माहिती दिली.
बघा, ऊन आहे, पाणी आहे, वारा आहे, वेगवेगळ्या समस्या आहेत. या अशा समस्याला तोंड देत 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 देत, परंतु एवढं मात्र नक्की की साहेबांनी आम्हाला काही कमी पडू दिलं नाही. आमच्यापाशी पैसे जरी नसले का नाही तरी साहेब बॅग घेऊन यायचे आठ दिवसाला आणि चला बरं या बरं, कुणा कुणाची अडचण आहे, काय अडचण आहे आम्हाला विचारायचे, लिहून घ्यायचे आणि आम्हाला खर्चासाठी जे म्हणेल ते द्यायचे. एवढं साहेबाचं आमच्यावर प्रेम आणि त्या प्रेमाखातर आम्ही बी तसंच प्रेम या विद्यार्थ्यावर केलो आणि विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न केला.
आश्रमशाळेत मुलींना शिक्षण देण्यासाठी किंवा निवासी ठेवण्यासाठी पालक तयार नसतात, परंतु या शाळेत मुलींची राहण्याची उत्तम व्यवस्था व शिक्षण चांगले दिले जात असून यावेळी माजी विद्यार्थिनींचाही सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे भागवत मसने यांनी कविताच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये उत्साह वाढविला आहे.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला बाबा बोरकरांची एक कविता आठवली आपल्या राठोड साहेबाकडे बघून, की जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो, ज्यांचे मी पण पक्व फळापरी सहजपणाने गळले हो. साहेबांमध्ये कुठंच मीपणा मला जाणवलं नाही. आणि मी नुसतं स्टेजवरती ऐकतो की विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं आम्ही शिक्षणाचा केंद्रबिंदू वगैरे मानून त्यांची प्रगती कशी होईल हे आम्ही पाहत असतो, असे मोठमोठ्या घोषणा करणारे संस्था चालक साहेब मी पाहिले. परंतु मी साहेबाची मगापासून तळमळ पाहतोय, विद्यार्थी काय ते दाखवा, विद्यार्थ्याचं काय ते दाखवा, त्याला भाषण आलं पाहिजे, त्याला गाणं म्हणता आलं पाहिजे, त्याला डान्स करता आलं पाहिजे, त्याला नृत्य करता आलं पाहिजे, अशी तळमळ असणारा साहेब मला इथं तुम्ही बोलिलो म्हणून तुमची स्तुती करणारापैकी नाही, मी व्यंग लिहिणारा माणूस आहे.
यावेळी काही माजी विद्यार्थ्यांनी गीताचे उत्तम सादरीकरण केले, त्याचबरोबर त्यांना साथही शिक्षकांनी दिली. अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, त्याचबरोबर माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्षीय समारोप करताना संस्थेचे सचिव अनिल रामधन राठोड यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
केल्याने होत आहे रे, आणि केलं पाहिजे. म माणसाने जिद्द ठेवली तर अवश्य यश मिळते, ही आपल्या माझ्या ह्या कर्त कर्तव्यातून दिसून येते. मित्र हो, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, म्हणजे लहानपणी जेवढं लक्षात राहते, समजा लहानपणापासून जे वळण असते विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनीचं, हे फार आईवडिलाचे संस्कार, शिक्षक, ह्या सर्व बाबी, परिसर, ह्या बाबी शिक्षणाचे एक बेस आहे, पायऱ्या आहेत म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही.
या शाळेत मुख्याध्यापक संतोष राठोड आणि त्यांचे सर्व शिक्षक वर्ग यांचे विद्यार्थ्यांवर अतिशय चांगले लक्ष असल्याने विद्यार्थी वेगवेगळ्या पदावर आज गेलेले दिसतात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि एनर्जी वाढवण्याचं काम या कार्यक्रमातून केलं जात आहे. तसेच दरवर्षी चौदा जुलै रोजी माजी विद्यार्थी मेळावा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. तसेच यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी ज्यावेळेला सकाळी आलो त्यावेळेला मला असं वाटलं आणि मी पाहिलं की खरंच माझा एक मित्र, त्यांनी सांगितलं की या इमारतीकडे बघून आम्हाला ही इमारत दोन वाटते, म्हणजे आम्ही अनुभवलेली शाळा ती ही होती, तोच वर्ग होता आणि त्या वर्गामध्ये ढगे सरांचा तास तसाच आठवायचा. मित्रांनो, मी या शाळेचा विद्यार्थी, आम्ही सर्वजण या ठिकाणी बसलेलो आहोत. तुम्ही सुद्धा उद्या येणाऱ्या भविष्याचे शिल्पकार आहात, उद्याचं भविष्य आहात, तुम्ही सुद्धा या ठिकाणी बसणार आहात. मग आम्ही या ठिकाणी बसलो आज तर आतापर्यंत आपण सर्वांनी ऐकलं की कुणी शिक्षक आहेत, कुणी प्राध्यापक आहेत, कुणी इंजिनियर आहेत, कुणी अधिकारी आहेत. आम्ही सर माजी विद्यार्थी हा काढून टाका, माजी विद्यार्थी आम्ही नाही होत, आम्ही या शाळेचे कायमस्वरूप विद्यार्थी आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाबद्दल आभार मानले, परंतु मी या कार्यक्रमाचे आभार मानणार नाही, कारण मला कायम तुमच्या ऋणामध्ये राहायचंय. जर ही शाळा नसती तर आम्हाला ती शिस्त लागली नसती आणि ती शिस्त लागली नसती तर आज या व्यासपीठावर शांतपणे मी ठामपणे बोलू शकलो नसतो. मी.
या कार्यक्रमात पालक वर्गाचीही मोठी उपस्थिती होती. यावेळी पालकांनीही मोठा आनंद व्यक्त करत शाळेचे व या कार्यक्रमाचे कौतुक केले.
पालकांनी आपल्या विद्यार्थीकडे कसं लक्ष दिलं पाहिजे की त्याला एखादी वस्तू जरी पाहिजे, गरीब काय करतात, गरीब लोक घेत नाहीत, हे तुला काय करायचं म्हणतात आणि तुला कुठे ड्युटी लागणार आहे असे म्हणतात. आणि प्रत्येक पालकाला अशी पाहिजे गरज की लेकरांनी ही वस्तू मागितली तर ती दिलीच पाहिजे. आमच्या रागिणीने मला आता सांगितलंय नोटबुक पाहिजे म्हणून, मी चार दिवस खुरपण केलं आणि हजार रुपये आणले तिला वया घेण्यासाठी. हे माझं कारण आहे सर, इथे रिअल बोलते मी. म्हणजे प्रत्येक पालकांनी काय केलं पाहिजे, आपल्या मुलांनी जे मागितलं ते दिलं पाहिजे.
या कार्यक्रमात माजी विद्यार्थ्यांना भोजनाचाही उत्तम स्वाद घेता आला. यावेळी या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन आसिफ सत्तारभाई तांबोळी, श्रीमती तुंगेवार विजयालक्ष्मी व प्रकाश राजेभाऊ देशमुख यांनी केले, तर आभार रमेश विठ्ठलराव गुट्टे यांनी मानले. यावेळी कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालकवर्ग आदींची उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.